नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. हा सण नागदेवतेची पूजा करण्यासाठी ओळखला जातो. भारतात सापांना विशेष महत्त्व दिले जाते आणि ते भगवान शंकराच्या गळ्यातील अलंकार म्हणून पूजले जातात. नागपंचमीच्या दिवशी लोक साप किंवा नाग यांची पूजा करतात. गावांमध्ये, शहरांमध्ये नागदेवतेची मूर्ती, चित्र किंवा जिवंत नाग आणून त्याला दूध, फुले, हळदी कुंकू अर्पण केले जाते. काही ठिकाणी शेतातील नागदेवतेच्या वारुळाला म्हणजे सर्पविवराला पूजले जाते. या सणामागे अनेक पौराणिक कथा आहेत. एक प्रसिद्ध कथा महाभारतातील आहे. जनमेजय नावाचा राजा आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी सर्पसत्र यज्ञ करीत होता. त्यावेळी भगवान कृष्णाने हस्तक्षेप करून सर्पांचा संहार थांबवला. नागपंचमी हा दिवस सर्पांना संरक्षण देण्यासाठी आणि त्यांचा आदर करण्यासाठी साजरा केला जातो. काही भागात नागपंचमीला माणूस आणि निसर्ग यांच्यातील मैत्रीचे प्रतीक मानले जाते. साप शेतीसाठी उपयुक्त असतात, कारण ते उंदरांना खातात आणि पिकांचे रक्षण करतात. या दिवशी लोक उपवास करतात किंवा फळाहार घेतात. महिला वर्ग लवकर उठून अंगण स्वच्छ करून त्यात नागदेवतेची रंगीत चित्रे काढतात. हळद कुंकू, दूध, फुले यांचा नैवेद्य अर्पण करतात. काही भागात सापांना पकडून त्यांना सुरक्षित ठिकाणी सोडण्याची प्रथा आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची कथा, पुराणातील गोष्टी वाचल्या जातात. काही ठिकाणी नागनृत्य, लोककला, भजन, कीर्तनाचे आयोजन होते. या दिवशी शेतात नांगर चालवला जात नाही, कारण या काळात सापांचे बिळे पाण्यामुळे भरलेली असतात आणि शेतकामाने त्यांना त्रास होऊ नये म्हणून ही परंपरा पाळली जाते. नागपंचमीच्या सणानिमित्त घरात गोडधोड पदार्थ बनवले जातात. पुरणपोळी, खीर, लाडू, गुळपोळी हे पदार्थ सर्वत्र लोकप्रिय आहेत. नागपंचमी आपल्याला निसर्गातील प्रत्येक जीवाचे महत्त्व समजावते आणि पर्यावरणाशी जुळवून घेण्याचा संदेश देते. सापांविषयीची भीती कमी करून त्यांच्या संरक्षणाचे महत्त्व सांगणारा हा एक सुंदर सण आहे.